आज 14 जानेवारीला जालना शहरात 150 फुटाच्या तिरंगा ध्वजाच्या स्तंभाचे उद्घाटन केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांच्या हस्ते पार पडले. यावेळी पत्रकारांशी संवाद साधताना रावसाहेब दानवे म्हणाले की, आमच्यासमोर कोण उमेदवार येईल याची चिंता आम्ही करत नाही. ही लढाई विचाराची लढाई आहे, ही व्यक्ती व्यक्तीची लढाई नाही, असं म्हणत उमेदवार कोणी जरी आला तरी हा मतदारसंघ भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला आहे. गेले 45 वर्षाची माझी राजकीय कारकीर्द आहे. या 45 वर्षात सरपंच पदापासून सभापती, आमदार, खासदार, केंद्रात 2 वेळेस मंत्री, राज्याचा भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष अशा विविध पदावर काम केले आहे. यानंतर देखील जालना जिल्ह्यातील जनतेशी सतत सतत संपर्कात राहून जालना लोकसभा मतदारसंघाच्या विकासाच्या कामात लक्ष दिल्यामुळे आणि पक्षाशी एकनिष्ठ राहून पक्षाचे ध्येय धोरण लोकांपर्यंत पोहोचवल्यामुळे मला पक्षाने पुन्हा सहाव्यांदा उमेदवारी दिली आहे. 5 वेळेस मी, 2 वेळेस उत्तमसिंग पवार आणि 2 वेळेस पुंडलिकराव दानवे. भाजपाने सतत 9 वेळेस हा मतदारसंघ जिंकलेला आहे. महाराष्ट्रात जेव्हा राम नाईक आणि उत्तमसिंह पवार यांच्या रूपाने भारतीय जनता पार्टीच्या 2 जागा निवडून आल्या तरी देखील जालना जिल्हा हा भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला राहिलेला आहे. त्यामुळे समोर कोणी जरी आला तरी आम्ही त्याचा पराभव करूच. दरम्यान दानवे यांनी संजय राऊत यांना फक्त टीका करण्यासाठीच प्रवक्ता म्हणून भाड्याने ठेवले असल्याची टीकासुद्धा यावेळी केली आहे.
सहाव्यांदा पक्षानं तुमच्यावरती परत विश्वास दाखवला.
गेले 45 वर्षाची माझी राजकीय कारकीर्द आहे. या 45 वर्षामध्ये सरपंच पदापासून तर सभापती, आमदार, खासदार, केंद्रामध्ये 2 वेळेस मंत्री, राज्याचा भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष अशा विविध पदावर काम केल्याच्या नंतरही जालना जिल्ह्यातल्या जनतेशी सतत संपर्कात राहून हा लोकसभा मतदारसंघाच्या विकासाच्या कामाकडे लक्ष दिल्यामुळं आणि पक्षाशी एकनिष्ठ राहून पक्षाचे ध्येय धोरणं लोकांपर्यंत पोहोचवल्यामुळं आणि मोदीजीच्या नेतृत्वातसुद्धा जे काही काम झालं ते काम लोकांपर्यंत पोहोचवण्यामुळं मला पक्षानं पुन्हा एकदा उमेदवारी दिली, माझ्यावर विश्वास टाकलेला आहे. मी पक्षाचे आमचे नेते नरेंद्रभाई मोदी, आमचे JP Nadda राष्ट्रीय अध्यक्ष, अमितभाई आमचे राज्याचे अध्यक्ष बावनकुळेजी आणि देवेंद्र फडणवीसजी यांचे पुन्हा एकदा मी आभार मानतो. आमच्या समोर कोण उमेदवार येईल याची चिंता आम्ही करत नाही. ही लढाई विचाराची लढाई आहे, ही व्यक्ती व्यक्तीतली लढाई नाही आहे. उमेदवार कोणी जरी आला तर हा मतदारसंघ भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला आहे. 5 वेळेस मी, 2च उत्तमसिंग पवार, आणि 2 वेळेस पुंडलिकराव दानवे, सतत 9 वेळेस आम्ही हा मतदारसंघ जिंकलेला आहे. महाराष्ट्रात जेव्हा 2 सीट निवडून आल्या, राम नाईक आणि उत्तमसिंग पवार, महाराष्ट्रात 2 आल्या तरी जालना जिल्हा हा भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला राहिलेला आहे. त्यामुळे समोर कोणीही आला तरी आम्ही त्यांना पराभूत करू. आम्ही ह्या निवडणुकीमध्ये वैयक्तिक रूपाचे, वैयक्तिक स्वरूपाचे कुठल्याही प्रकारचे आरोप प्रत्यारोप करणार नाही. केवळ आणि केवळ विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक आम्ही लढवणार आहे आणि जिंकणार आहे.
दादा, महायुतीमध्ये मनसेला पण सामील करण्याची काही चर्चा होऊ लागलेली आहे. 1-2 सीट त्यांना पण देण्याची काही शक्यता आहे?
तो विषय श्रेष्ठीचा आहे, ते आपसात बसतील, चर्चा करतील आणि निर्णय करतील.
इंदिरा
आता असं आहे, संजय राऊताच्या दृष्टीने तो प्रकाश ठरतो का अंधार ठरतो हे निवडणुकीच्या निकालानंतर कळेल.
मोदी.
संजय राऊतच खूप भाड्यानं ठेवले प्रवक्ता म्हणून, तो कुठं घरचा आहे.